आपण पाहताय महाधुरळा.
मित्रांनो नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या राज्यात तिसरी आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे प्रयत्न यापूर्वी अनेकदा झाले आहेत. अनेक छोट्या पक्षांनी एकत्र येऊन तिसरी आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न केला, पण फारसं त्याला यश कधीच मिळाले नाही. एक दोन जागा जरूर आल्या असतील, पण राज्यात सत्तेवर येईपर्यंतची मजल या तिसऱ्या आघाडीला फारसं कधी जमलेलं नाही. ही तिसरी आघाडी नेमकी कुणाची असा जेव्हा सवाल येतो तेव्हा अनेकदा छोटे छोटे पक्ष जे सत्तेतही सहभागी होत नाहीत किंवा विरोधी पक्षातही सहभागी होत नाहीत, अशा काहींना एकत्र आणून तिसरी आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न होतात. आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. यामुळं सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही आव्हान देण्यासाठी तिसरी आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू, स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार संभाजीराजे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर या तिघांनी सुरू केलेले आहेत. त्यांचा असा दावा आहे की आणखी अनेक पक्ष या तिसऱ्या आघाडीत सहभागी होतील. मुळात या तिघांची एक बैठक झाली, त्या बैठकीत तिसऱ्या आघाडी स्थापन करण्याचे संकेत दिले गेले किंवा प्राथमिक चर्चा झाली. ही अजूनही प्राथमिक चर्चा आहे. अजूनही यांच्यासोबत कोण येणार, त्यांनी कोणाशी चर्चा केली आहे का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. पण तिसरी आघाडी ही भक्कम असावी. तिसऱ्या आघाडीनं महायुती किंवा महाविकास आघाडी या दोघांनाही आव्हान द्यावं अशी एक जी जनतेची अपेक्षा आहे. त्या मानानं या तिसऱ्या आघाडीतलं एकूण ताकद दिसत नाही. कारण आता ह्या तीन जे तिघे आता एकत्र आले, या तिघांची ताकद राज्यभर विखुरलेली आहे किंवा फार मोठ्या प्रमाणात आहे असं म्हणता येणार नाही. तरीही एक नवीन प्रयोग म्हणून तिघांनी एकत्र येऊन तिसरी आघाडी स्थापन करण्याचे जे काय प्रयत्न सुरू केले आहेत, त्यांच्यासोबत आणखी काही जण येतील असा त्यांचा दावा आहे. हे नेमकं कोण येणार? जे शेकापचे जयंत पाटील येतील का? अन्य कोणी मोठा नेता यांच्या गाळाला लागेल का? मोठा पक्ष लागेल का? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. कारण सध्या राज्यात महाविकास आघाडीचं वारं आहे. हे वारं थोपवण्यासाठी महायुतीनं मोठ्या प्रमाणात आश्वासनांचं पाऊस पाडलेला आहे. यामुळं महायुती आणि महाविकास आघाडी या दोघात मोठी चुरस विधानसभेला आपल्याला दिसणार आहे. अशा वेळी तिसरी आघाडी काय करणार हा फार मोठा प्रश्न आहे. कारण ही तिसरी आघाडी कुणाची तरी बी टीम म्हणून काम करू नये एवढी जनतेची अपेक्षा आहे. कारण यापूर्वी काही पक्षांनी महायुतीतील काही पक्षांचं किंवा महाविकास आघाडीतील काही पक्षांचं बी टीम म्हणून काम केलेलं आहे, त्याला यश मिळालेलं आहे. अशा वेळी नवीन तिसरी आघाडी कोणाची तरी बी टीम होऊ नये. जनतेचे काही जे प्रश्न आहेत ते प्रश्न विधानसभेच्या माध्यमातून मांडले जावेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील किंवा अपंगांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न या तिसऱ्या आघाडीनं मोठ्या प्रमाणात विधानसभेत मांडावेत ही अपेक्षा आहे. पण ही अपेक्षा व्यक्त करत असताना या तिसऱ्या आघाडीनं कोणाची तरी बी टीम म्हणून काम करू नये ही मात्र फार मोठी जनतेची अपेक्षा आहे. अशा वेळी या तिसऱ्या आघाडीचं बळ नेमकं काय आहे, त्यामध्ये कोण येणार आहे हे जेव्हा ठरेल तेव्हाच तिसऱ्या आघाडीला एकूणच या राज्यात जो आकार आहे तो आकार येईल. पण तोपर्यंत या तिसऱ्या आघाडीची फक्त चर्चा होत राहील आणि ही चर्चा इथं संपेल की ही तिसरी आघाडी फलदायी कोणाला ठरणार, महायुतीला फलदायी ठरणार की महाविकास आघाडीला, की हे दोघांनाही टक्कर देण्यासाठी एक बळ तयार करेल. हे बळ जेव्हा या तिसऱ्या आघाडीत तयार होईल तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थानं म्हणता येईल की तिसरी आघाडी ही कोणाचीही नाही, जी कोणाच्या तरी फायद्यासाठी, कोणाच्या तरी तोट्यासाठी स्थापन होत आहे. हे आपण जेव्हा म्हणू शकतो जेव्हा ही तिसरी आघाडी खरोखरच शेतकरी, युवक, अपंग आणि या सर्व घटकांसाठी कार्यरत राहील आणि आपला अजेंडा हा नक्की कोणासाठी आहे हे निश्चित करेल. पण या सर्व प्रक्रियेला अजूनही महिनाभर लागणार आहे. आत्ता तीनच नेते आहेत, या नेत्यांची संख्या अजूनही वाढेल. ही संख्या कशी वाढेल, यामध्ये कोण येतील, हे सगळं आपण महिन्याभरात आपल्याला दिसणार आहे. तेव्हाच आपण याविषयी अधिक चर्चा करू. धन्यवाद.